शांता, मी येतो मग उसाला पाणी भरून.
हा. उसाला पाणी भरायचं आले का?
हा.
बसा ना दोन मिनिटं.
अरे आता काय बशी ती.
अहो सारखं तुमचं शेतीन ऊसन तांबाटेन वांगेन सारखं तेच चालू राहतं. थोडासा बायकोसाठी वेळ द्या ना कधीतरी.
तुला नुसती एलर्जीच नाही तर वेळ कसं काय देऊ?
अहो एनर्जी नाही आहे तर मग आता मी काय करू? असं कमजोरपणा आलाय मला नुसता. मला मस्त वाटतं तुम्हाला खूप प्रेम द्यावं, खूप तुमच्या संग असा रोमांस करावा, पण असं करायला गेले का माझी एनर्जी डाऊन होती हो.
अहो एलर्जी डाऊन होती म्हणजे जिरं अं, करायचा टाइम का तू एलर्जी गेली, करायचा टाइम झाला का तू एलर्जी गेली. अरे काय तू एलर्जी आणि काय बाई. त्याच्यामुळं मी ना उसाला पाणी भरायला निघून जातोय.
बरं मी काय म्हणते, तुम्ही उसाला पाणी भरायला जा, पण आज थोडं लवकर या.
हा. अहो येऊ नये काय उपयोग आहे शांती इड.
अहो पण मी सांगते तेवढं ऐका ना तुम्ही. तुम्हाला सांगते ना, तुम्ही आज लवकर या. अं, तुमची इच्छा आज पूर्ण होईल.
आज का ना होईल? आज काय करशील तू? हा मी
तुम्हाला सांगितलं ना या, तुम्ही या, मी बरोबर करणार आहे आज. मी माझ्या मी स्वतः ताकद तयार करणार आहे आज. मी प्रयत्न करतेच.
हा का?
पा तुम्हाला आज खुश करतेच मी.
बरं मग जाऊ.
हा.
ऊस बीस अं, प- भरून येतो मी.
हा.
किती वाजता येऊ?
आता काय लाईट बी आली आहे.
हम्म.
हा तुम्ही आता अजून एक दोन तासांनी या लगेच बर का.
बरं बरं.
हा जा मग.
चाल चालेल.
हं.
ही तर अशीच म्हणती. हं, हिच्या वय ना आपला विश्वासच नाही. ए ए लटकायला गेलं का बाईना अंग बाजूला टाकलं, लटकाया गेलं का बाई बाजूला झाली. अरे रे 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 रे, नकोच, येणारच नाही ना किती जीव काढला तर. हा मी आज शेतातच थांबतो.
अ, का हो?
हा.
जा ना लवकर, काय बडबड करू राहिले स्वतःच्या मनाशी?
हे लाईट आली असं म्हणत होतो.
अहो कधीची लाईट आली बर का.
हं?
तुम्हाला सांगितलं ना मी ते.
हा हा.
लवकर या.
येतो येतो.
हा.
वाट पाय हा.
अहो तुमची वाटे डोळे लावूनच बसते मी आता.
हा येतो.
हा. बाई एवढे दिवस झाले नवरा सारखा नाराज होतो, त्याला मी प्रेम देत नाही. आज आहे ना त्याला खुशच करून टाकीते.
ही गोळी आहे ना माझ्या मैत्रिणीने दिली आहे. तिला बी असाच प्रॉब्लेम व्हायचा. तिला मी माझं दुःख सांगितलं, ती मला म्हण शांता याच्यातली एक गोळी घे, अगं ग ग ग पाय तुला कसा पावर येईल, नवरा खुशच होऊन जाईल. मग आता आहे ना यातली एक गोळी घेते मी आणि अशी नवऱ्याला खुश करते ना का नवरा परत वावरातच जाणार नाही उसाला पाणी द्यायला, मापाशीच बसून राहील. आह, घेतली आता गोळी. आता आहे ना थोडीशी बसते आणि लगेच नवऱ्याला फोन करते. हॅलो.
हॅलो.
अहो झालं का पाणी भरायचं उसाला?
हा, अजून निम्मा ऊस राहिला.
बरं मी काय म्हणते, निम्मा ऊस राहिला तर राहू द्या, तुम्ही आता पहिलं घरी या, मला लय मोड आलाय.
हा. अरे काचा मूड, असाच तो मूड, काही टापा मारीतीन म्हण मला लय मूड आला.
अहो असं काय बोल राहिले?
पण मी नाही येणार.
अहो असं नका करू, तुम्ही लवकर या, मला आज खरोखर मूड आलाय.
अगं काचा मूड आला, तू असंच बोलतीन असंच म्हणती मूड आला, पाहिला तुझा मूड, चाटा किती मारीती काय नु?
अहो मी काय केलंय माहिती आहे का?
हं?
पावरची गोळी घेतलीये, इतका पावर आलाय अंगात, इतका पावर आलाय.
हं.
तुम्ही जर आले ना तर पा तुम्ही असे खुश व्हाशाल, आल्या आल्या तुम्हाला मिठी मारते लगेच.
अरे काय शांता चाटा मारी ती, पावरची गोळी घेतली. तुला जर पावरच आणायची होती तर मग इडून मागच तो पावरच्या गोळ्या घेतल्या असत्या.
अहो इथून माग मला माहिती नव्हतं, आता मला आयडिया आली आहे, मी सगळं बरोबर केलंय, तुम्ही या तर खरी.
हा. नाही नाही, अजून लय ऊस भरायचं राहिलं, नको ते ठेवून चल.
अहो ऐका ना तुम्ही.
पळ. ए शांता, नको मा टाइमपास करू. हा ए ठेव फोन, पळ.
अहो अहो का बापरे, कट केला फोन. काय माणूस आहे हा. मी एवढी मूडमध्ये आले होते, एवढा जोश आलाय मला.
आज आहे ना जायचंच नाही, इडच थांबू, फार्म हाऊसलाच थांबून घेऊ. हे यायची कटकट रोजच इथे मारत जाऊ.
बाई हा माणूस येतो का नाही, फोन कट करून टाकला. चला आता मीच एक आयडिया करते, मीच आता शेतावर जाते आणि गेल्या गेल्या तिथं नवऱ्याला कवळीच घालते. बापरे काय पावर आलाय, काय ताकद आली अंगामध्ये, नुसतं असं वाटू राहिलं. जातेच आता.
हा डॉक्टर वाकडे बोलतो ना. अहो हा हा निघालोय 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 आलो.
डॉक्टर साहेब.
अरे शांताबाई तुम्ही?
हा मीच.
हा हा.
तुमच्याकडे लय अर्जंट काम आहे डॉक्टर साहेब.
म- माझ्याकडे का?
हो ना, एक तर तुम्ही आमचे फॅमिली डॉक्टर आहे म्हणून डायरेक्ट तुमच्या घरीच आले.
हा.
बरं झालं तुम्ही देवासारखे सापडले, नाही तर गेले असते हॉस्पिटलला निघून. बरं ते जाऊ द्या डॉक्टर साहेब, बसा ना, बसा ना तुम्ही.
हा. बसू का?
हा बसा ना.
बोला शांताबाई, कशासाठी आले?
अहो माझ्या अंगात आहे ना लय पावर आली.
पावर आली?
हा.
म्हणजे कशामुळे?
अहो मी पावरची गोळी घेतली ना, म्हणजे काय झालं माहिती आहे का डॉक्टर, जवळजवळ पाच सहा महिन्यापासून आहे ना अंगात पावरच नव्हती, ताकदच नव्हती.
हा.
नवऱ्याला जे पाहिजे ते सुख देऊ शकत नव्हते.
हा हा.
मग नवरा नुसता नाराज नाराज राहायचा.
बरोबर.
म्हणले मग आता आहे ना नवऱ्याला आहे ना सुख दिलंच पाहिजे, म्हणून मी ना पावरची गोळी घेतली. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं, म्हणे पावरची गोळी घे, पाय नवरा खुश होईल. अहो घेतली ना, आणि घेतल्याच्या नंतर तुम्हाला सांगते अशी पावर आली, अशी पावर आली आता असं वाटू राहिले डॉक्टर साहेब.
हा. हा. हा.
बसा ना, बसा ना.
नाही नाही नाही, जवळ येऊ नका ना मग.
अहो जवळ नको येऊ तर काय करू, इतकी पावर आली पण नवराच आला नाही ना घरी.
अहो,
तो तिकडच उसाला पाणी भरीत बसला.
मग शेतात जायचं, तिथं बिल गायचं त्याला.
अहो आता काय सांगू तुम्हाला, शेतात बी जाऊन आले, सगळीकडं पाहून आले, नवरा तिडं बी नाही. मग कुठं जाऊन बसला काय माहिती. त्याला असं वाटतंय का ही नाटकच करू राहिली, ही काही प्रेम देत नाही, हिच्या पावरच नाहीये, पण मुद्दाम बोलून घेती. मग तो काय आलाच नाही, मग तो काही भेटलाच नाही शेतात बी. मग आता असं झालं, आता काय करू काय नको, जीवाची तर नुसती लाई लाई झाली अंगाची.
धरा.
म्हणून मी आहे ना डायरेक्ट तुमच्याकडे आले मी.
हा, ब- अं, तुम्ही मग पण मग मी काय करू?
अहो तुम्ही काहीच करू नका, या ना जवळ, या ना थोडे.
नाही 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 तसं अहो नाही ना, ब- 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 तुम्ही मला नका धरू, ऐका ऐका ऐका.
हा अहो डॉक्टर साहेब तुम्हाला नको धरू तर कोणाला धरू आता मी?
मी
अहो मग मी काय करू सांगा ना तुम्ही.
ऐका ऐका, दोन मिनटं थांबा.
हं?
मी तुम्हाला आहे ना आता पावर जास्त झाली ना, पावर कमी करायची गोळी देतो.
हा हा. अहो कशाला गोळी देत बसत्या, गोळी देशाल परत पावर कमी होऊन जाईल, शक्ती डाऊन होऊन जाईल. त्याच्यापेक्षा तुम्हीच प्रेम द्या ना मला.
हो मी हो नाही हो, मी कसं काय देणार? नाही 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 बाबा बाबा, मी मी नाही देऊ शकत.
अहो डॉक्टर साहेब आजच्या दिवस तर द्या ना.
नाही नाही अहो मी फॅमिली डॉक्टर आहे, लोक काय म्हणतील मला?
हं? अहो लोक कुठं बघताय, आपण तुमच्या घरी चार भिंतींच्या आड आहे.
नाही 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 हो नाही, मला दवाखान्यात जायचं आहे, तुम्ही मला नाही सोडा.
डॉक्टर साहेब अहो ऐका ना, अहो तुमच्या कुठं धरू आता, असं झालंय मला.
नाही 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 हो नाही. अह, काय काय धरता?
हा म्हणजे हाताला धरू.
नाही हाताला नाही का कुठं धरू नका मला, नाही हे बघा, नाही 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 हो अहो हो काय?
हा हा अहो अहो नाही ना डॉक्टर साहेब ऐका ना, अहो मला द्या ना आजच्या दिवस प्रेम.
नाही हो नाही.
अहो एवढी ताकद आली आता, मी तुम्हाला सोडेल का?
अहो शांताबाई ओ अहो हे क- काय आफत आली हो माझ्यावर. नाही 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 हो हो, हो, नाही
अहो या या मिठीत या ना माझ्या. अहो डॉक्टर, डॉक्टर खूप पावर.
नाही नाही
अरे डॉक्टर, डॉक्टर थोडस प्रेम द्या ना अहो मला.
नाही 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 लय मोठं पाप होऊन जाईल माझ्या हातून.
अहो कसलं पाप आहे त्याच्यात आत?
तुम्ही काय करा, घरी जाऊन थोडा वेळ झोपा, पावर निघून जाईल आपण.
अहो झोपून पावर कशी जाईल? तुमच्या जवळ आले तर पावर जाईल ना.
हो जाईल जाईल. नाही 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 मला माय बायको बोलेल ना. माय
अहो तुमची बायको कुठं इथं नाहीये ना. थांबा मी दार लावून.
अहो ती ब- ओ दार, अरे बापरे, ही बाई तर गळ्यात पडली बा, आता काय करू. हम्म.
डॉक्टर साहेब.
नाही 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 माय बायको आहे ना किराणा घ्यायला गेली, लगेच येईल.
हा का?
नका करू माझ्यावर अत्याचार.
अहो अत्याचार थोडा आहे, प्रेम आहे डॉक्टर साहेब.
हो माझ्या बरोबर काल प्रेम करता.
अहो पण नवरा आला नाही ना.
नवरा लगावसा ना कुठंतरी.
अहो तो सापडत नाही ना मेला.
माझी पावर निघून जाईल ना.
ऊसाला पाणी भरून राहिला इड, माझी पावर निघून चालली आहे, त्याचं काय?
अहो अहो नका नका नका.
अहो डॉक्टर साहेब,
अरे बापरे.
डॉक्टर तर पळाला. देवा देवा परमेश्वरा, काय करू आता? नवरा बी गेला, डॉक्टरकडे आले, डॉक्टरनी प्रेम दिलं नाही, गेला पळून. जीवाची तर नुसतं लाई लाई हो राहिली. आता कसं करू बाई? माझी चूक झाली, पावरची गोळी घेतली मैत्रिणीचं ऐकून. आता याच्या पुढं अशी गोळी बिळी घेणार नाही पावरची. पण आता हा पावर कधी कमी होईल? आता मर म्हणून पडून घेते, जराशी झोपून घेते. झोप लागल्यावर तरी पावर कमी झाला तर होईल बाई. अरे देवा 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 देवा. <laughs>